Stotrsanhita 22. दु:खाची आरोळी आणि स्तुतिगीत. 1 माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? माझा दुःखाचा आक्रोश ऐकून माझा बचाव करण्यास तू जवळ नाहीस. 2 माझ्या देवा, दिवसा मी धावा करतो तरी तू ऐकत नाहीस, रात्रीही धावा करतो तरी मला चैन पडत नाही. 3 तरीपण हे इस्राएलाच्या स्तवनात वसणार्या, तू पवित्र आहेस. 4 आमचे पूर्वज तुझ्यावर भाव ठेवत, ते तुझ्यावर भाव ठेवत असता आणि तू त्यांना मुक्त करत होतास. 5 ते तुझा धावा करत आणि मुक्त होत. ते तुझ्यावर भाव ठेवत आणि निराश होत नसत. 6 मी तर कीटक आहे, मानव नव्हे, मनुष्यांनी निंदलेला, लोकांनी धिक्कारलेला आहे. 7 मला पाहणारे सर्व माझा उपहास करतात, वाकुल्या दाखवतात, थट्टेने डोके डोलवतात. 8 ते म्हणतात, त्याने परमेश्वरावर आपला हवाला टाकला आहे, तो त्याला मुक्त करो, तो त्याला सोडवो, कारण तो त्याचा आवडता आहे. 9 परंतु मला उदरातून बाहेर आणणारा तूच आहेस, मी आपल्या आईच्या अंगावर पीत होतो तेव्हा तू मला तुझ्यावर भाव ठेवण्याची स्फूर्ती दिलीस. 10 मीटर जन्मलो तेव्हापासून मला तुझ्या हाती सोपवलेले आहे, मातेच्या उदरातून बाहेर पडलो तेव्हापासून तूच माझा देव आहेस. 11 माझ्यापासून दूर राहू नकोस, कारण संकट येऊन ठेपले आहे आणि सहाय्य करणारा कोणी नाही. 12 पुष्कळ गोऱ्ह्यांनी मला वेढले आहे, बाशानातील दांडग्या गोऱ्ह्यांनी मला घेरले आहे. 13 फाडून टाकणाऱ्या व गर्जना करणाऱ्या सिंहासारखे ते तोंड वासून माझ्यावर आले आहेत. 14 मीटर पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिले झाले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहे, ते आतल्या आत वितळले आहे. 15 माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे, माझी जीभ माझ्या टाळूला चिटली आहे, तू मला मरणाच्या धुळीस मिळवत आहेस. 16 कुत्र्यांनी मला वेढले आहे, दुर्जनांच्या टोळीने मला घेरले आहे, त्यांनी माझे हातपाय विंधले आहेत. 17 मला आपली सर्व हाडे मोजता येतात, ते माझ्याकडे टक लावून पाहतात. 18 ते माझी वस्त्रे आपसात वाटून घेतात आणि माझ्या झग्यावर चिठ्ठ्या टाकतात. 19 तर तू, हे परमेश्वरा, मला अंतर देऊ नकोस, हे माझ्या सामर्थ्या, माझ्या सहाय्यासाठी त्वरा कर. 20 तू माझा जीव तलवारीपासून सोडव, कुत्र्याच्या पंजातून माझा प्राण सोडव. 21 सिंहाच्या जबड्यापासून मला वाचव, रानबैलांनी मला शिंगांवर घेतले असता तू माझा धावा ऐकलास. 22 मीटर आपल्या बांधवांजवळ तुझ्या नावाची कीर्ती वर्णीन, मंडळीत तुझे स्तवन करीन.
23 अहो परमेश्वराचे भय धरणाऱ्यांनो, त्याचे स्तवन करा, याकोबाचे वंशज हो, तुम्ही सर्व त्याचा गौरव करा, इस्राएलाचे वंशज हो, तुम्ही सर्व त्याचे भय धरा. 24 कारण त्याने पीडिताची दैन्यावस्था तुच्छ लेखली नाही व तिचा वीट मानला नाही. त्याने आपले मुख त्याच्या दृष्टीआड केले नाही, तर पीडिताने धावा केला तेव्हा त्याने तो ऐकला. 25 महामंडळात तुझ्यामुळेच मी स्तवन करतो, त्याच्या भक्तांसमक्ष मी आपले नवस फेडीन. 26 दीन जन अन्न सेवन करून तृप्त होतील, परमेश्वराला शरण जाणारे त्याची स्तुती करतील, तुम्ही चिरंजीव असा. 27 दिगंतरीचे सर्व जन परमेश्वराला स्मरून त्याच्याकडे वळतील, सगळी राष्ट्रकुले तुला दंडवत घालतील. 28 कारण राज्य परमेश्वराचे आहे, तोच राष्ट्रांचा शास्ता आहे. 29 पृथ्वीवरील सर्व थोर लोक भोजन करतील व त्याला भजतील, धुळीस मिळणारे सर्व त्याला नमन करतील, ज्याला आपला जीव वाचवता येत नाही तोही नमेल. 30 त्यांचे वंशजही त्याची सेवा करतील, पुढील पिढीच्या लोकांना प्रभूविषयी कथन करतील. 31 तेही येऊन भावी पिढीला त्याचे न्यायत्व कळवतील. त्यानेच हे सिद्धीस नेले असे म्हणतील.